हो, 16 आहे. आज आमचे मित्र दिलीप पवार साहेब यांचा आज वाढदिवस आहे आणि ते थोड्या वेळात येणारच आहेत. तर आज आमचं सेलिब्रेशन करणार आहोत त्यांचा वाढदिवसाचं.
आगमन आगमन.
तर या ठिकाणी आमचे मित्र या ठिकाणी आले सर्वजण.
मित्रमंडळी जमलेलं आहे.
हां, माने आहेत, सुयश साहेब आहेत, हे आहेत आमचे साहेब.
अजून काही येत आहेत.
आणि केक पण आणलेला आहे आम्ही. तर आता थोड्या वेळातच आम्ही केक कटिंग करणार आहोत आणि जो सेलिब्रेशन आम्ही सेलिब्रेशन करणारच आहेत. ते थोड्या वेळामध्ये येतात, ते आता थोडे बाहेर गेलेले आहेत. आले का आम्ही केक कटिंग करणार आहेत आणि पुढचं प्रोग्राम पुढे आम्ही बघूया काय ठरतोय ते आमचं. माने, तुम्हाला काय वाटतं तुमचं बड्डेचं काय तुम्ही काय बोलू शकता?
काय ठरतंय म्हणजे अजून काय ठरणार आहे काय?
बड्डेचं प्लॅनिंग नियोजन चांगलं केलेलं आहे.
Very good. Mane सर्वात मोठं काम खूप चांगलं केलेलं मानेंनी, केक आणला त्यांनी. आणि ते नेहमी तेच कार्यक्रम असला बड्डेचा पहिला सर्वात अग्रेसिव्ह म्हणजे पहिला तेच असतात. त्यांनी केक आणल्याने खूप छान केलं आणि केक पण त्यांनी आणतात खूप छान खाण्यासाठी पण.
टेस्टी.
तुम्ही काय बोलू शकता आज बड्डे त्यांच्याबद्दल?
दिलीपराज पवार साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आम्ही त्यांची आतुरतेने वाट पाहत आहोत.
शुभेच्छा तर तेव्हाच द्या, आपण आता काय म्हणजे आज सेलिब्रेशनबद्दल काय बोलू शकता?
आम्ही त्यांची सोसायटी कमिटीने खूप चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं आहे.
हां,
आता पुढचं नियोजन कसं करतात ते बघूया केक कटिंग झाल्यानंतर.
ओके ओके. सुयश साहेब, तुम्ही काय बोलू शकता
काय नाही, म्हणजे आपण करूया
बड्डेचा? आपण कसे जे
हा एक
आता बर्थडे सेलिब्रेट करू
नियोजन वगैरे काय बोलू शकता
चांगला
मस्तपैकी,
त्याबद्दल?
म्हणजे एक आपल्या
चांगला सेलिब्रेट करू.
Very good, very good. आम्ही तयारी केलेली आहे,
आपल्या रहिवाशांचा वाढदिवस साजरा करता एक चांगला उपक्रम आहे.
आम्ही लोकांनी तयारी केलेली आहे बऱ्यापैकी. आम्ही त्यांची वाट बघतोय. आता आमचे काही मेंबर यायचे बाकी आहेत. तर सो आमचे जंगम साहेब ते शूटला गेलेले आहेत, काही वेळात येतीलच ते. ते येतील आले आणि नंतर पवारसाहेब येत आहेत.
मग चार चार लागतीलच.
मग आम्ही आम्ही कार्यक्रमाला आम्ही सुरुवात करणार आहोत. सो बघूया पुढे. ओके. आज आमचे मित्र सहकारी दिलीप पवार साहेब यांचा आज वाढदिवस आहे आणि या ठिकाणी आम्ही आयोजन केलेलं आहे. तर या ठिकाणी आमचे सर्व जे सहकारी आहेत आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आमचा जो इव्हेंट आहे या ठिकाणी आम्ही आता
का मित्र तू माझा का?
सर्वजण आलेले आहेत.
आमचा मगाशी वेगळा झालाय.
बरं, मग कोणाला काय वाटतं का दोन शब्द बोलण्यासाठी कोणी बोलू शकता?
मनोगत मनोगत.
म्हणून आपण आपल्या व्यक्त करा, दोन शब्द होऊन जातात तुमचे.
हो, आता त्यांना त्यांनी बोलवलं.
अरे रे रे, ओके डन. नुसतं मिठी मारायची नाही, काहीतरी दोन शब्द बोलायचं. हो, कोण काय मनोगत?
ते तसं नाही हो, मगाशी आम्ही बोललो नाही गेला.
भेटलो होतो. एकदम म्हणजे शांत असं शांत आणि एकदम हसरा चेहरा कायम त्यांचा. असं कुणाला त्यांच्याकडे कायम सहकार्याची भावना असते. कोणी येऊ दे, ते त्यांच्याकडे सहकार्य करायला ते कायम तत्पर असतात. त्यांनी त्यांची स्टोरी पण सांगितली मला की ते त्यांनी याआधी म्हणजे ते आता कुठल्या जॉबला, त्यांनी आधीही मला सांगितलं की बाबा ते पहिले कुठे कुठे जॉबला होते. त्यांनी त्यांची मेहनत, त्यांनी खूप मेहनत केलेली आहे. आणि एक म्हणजे म्हणतात ना, एक चांगला सहकारी, एक चांगला मित्र आपल्या सगळ्यांना लाभलेला आहे.
बरोबर.
तर मी त्यांना त्यांच्या पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देतो आणि त्यांना त्यांचं पुढील आयुष्य निरोगी आणि सुख समृद्ध जावं ही मी अपेक्षा करतो आणि आमच्या सगळ्यांना
आणि दरवर्षी असाच आपण बर्थडे बनवू.
हो, नक्की नक्की.
मधील धडाडीचे कार्यकर्ते, जे शांत, संयमी आणि मृदू, पण प्रत्येक कामात उत्स्फूर्त सहभाग आणि दिलेली जबाबदारी अत्यंत चोखपणे पार करून सर्वांना मदत करणारे आपले दिलीपराज पवार साहेब यांचा आज वाढदिवस आपण सर्व मेंबरच्या वतीने, मित्रमंडळींनी साजरा करतोय.
चल आले दुसरा टेक.
त्यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचं आरोग्य असं आणि भरभराटी जावं अशी अपेक्षा करतो.
मॅडम, तुम्ही हे करा.
हो, गाणं घ्या.
हा?
हो, गाणं म्हणा की.
बार बार दिन ये आए,
आता बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये. बघू पुढचं प्लॅनिंग काय आहे ते आमचे आता नागावकर साहेब सांगतील काय ते पुढचं प्लॅनिंग काय आहे.
काय नाही, जे आहे ते आहे आणि काय.
पुढचं प्लॅनिंग बघूया आता काय. आणि सो मी आता या ठिकाणी माझा
पुढचं प्लॅनिंग आहे, पुढचा ज्याचा बर्थडे आहे त्याचं प्लॅनिंग, दुसरं
यायचा प्लॅन.
माझा व्लॉग आता मी इथं संपवतो, बंद करतो.
काय, दुसरं काय प्लॅनिंग?
सो I think माझी रिक्वेस्ट आहे हंबली तुम्हाला, जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला तर तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.
अरे
Hi,
Birthday boy.
birthday boy.